तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आज होत आहे आणि या प्रस्थानासाठी शैव आणि वैष्णवांचा बी संगम या पालखी सोहळ्यामध्ये बघायला मिळतो. दत्ता महाराज आहेत माझ्यासोबत. महाराजजी, काय सांगाल, प्रतिवर्षी तुम्ही वारीमध्ये येतात आणि शैव आणि वैष्णवांचा संगम सुद्धा या वारीमध्ये बघायला मिळतो, काय सांगाल?
माऊली रामकृष्ण हरी. ओम नमो नारायण. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. हरी हरा नाही भेद, नाही नका करू वाद, एकमेकाचे हृदयी गोडी साखरेचे ठाई. म्हणून शैव आणि वैष्णव हे दिसायला जरी दोन असले तरी मनाने एकच आहेत. शैव पण भक्ती करतेत आणि वैष्णव पण भक्ती करतेत. म्हणून आम्ही सुद्धा दरवर्षी जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत पंढरपूरला जात असतो आणि खूप आनंद असतो, उत्साह असतो. सगळे महाराष्ट्री महाराष्ट्रातील लोक पूर्ण आनंदी राहतात. आता जगद्गुरु तुकाराम महाराज पालखीची सजावट चालू आहे, जोरात चालू आहे. यावरचा सोहळा भव्य दिव्य सोहळा होणार आहे. हा सुख सोहळा कोठे नाही. या सु
निश्चितच हा सुख सोहळा होणे नाही, परंतु आपण प्रतिवर्षी वारीत चालतात, काय वारीतला अनुभव काय सांगाल?
अनुभव म्हणजे पांडुरंग परमात्मा एवढं सांभाळतो, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवाराया. कुठं काटा मोडत नाही, कधी सर्दी होत नाही, आम्ही आजारी होत नाही, नेहमी आनंदी राहतो आणि आनंदी राहूनच देवाची भक्ती करतो. समाजाला सांगतो तुम्ही पण भक्ती करा, योगासनं करा, प्राणायाम करा, व्यसनापासून दूर राहा. व्यसन चांगलं नाही, फॅशन चांगले नाही. आणि स्वच्छता स्वच्छता अभियान पण याचा पण आम्ही प्रचार करतो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच करणे आम्हा काम, बीज वाढव वाढवाव्या नाम. आम्ही नाशिक जिल्हा निफाड तालुका इथं श्रीमंत जनेश्वर महाराज जे बाबाजी आश्रम आहे, गोशाळा आहे, सत्तर ते ऐंशी गाईची तिथं सेवा.
निश्चितच भारत माता आश्रमातनं आपण या ठिकाणी आलात. सोमेश्वरानंदजी महाराज आहेत. महाराजजी, तुम्ही सुद्धा या सोहळ्यामध्ये प्रतिवर्ष उपस्थित राहतात, वारीत चालतात, अन्नपूर्णा आखाड्यात, अन्नपूर्णा आश्रमातून त्र्यंबकेश्वरवरनं तुम्ही इथे आलात, काय सांगाल?
बघा, अनेक वर्षाची ही परंपरा आहे, संतांनी घालून दिलेली परंपरा आहे. इथे कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता सर्वच जाती धर्माचे लोक एका छत्राखाली येऊन कुठलाही वादविवाद न करता हा सतरा दिवसाचा प्रवास करत असताना भजनाचा आनंद घेत, नाही तर आपण पाहतो कुठलेही एक एकत्र जर झाले लोक तर वादविवाद होतात, तंटे होतात, परंतु इथं माऊली माऊली सगळे सगळ्यांची माऊली, कुठे ज्ञानोबा माऊली तुकोबाराय अगदी भजन करत कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करत एकोपाने सुखी शांतताने हा एक महिन्याचा प्रवास पूर्ण करतात. आणि हे एक आदर्श आहे, जगापुढे एक आदर्श ठेवलेले आहे, संतांनी घालून दिलेली एक परंपरा आहे. कशी अनेक जाती धर्माचे लोक एकत्र येऊन अशा एवढ्या गुणी गोविंदाने कुठे दाखवून द्या मला, परंतु आमच्या ही साधू संतांनी घालून दिलेली एक परंपरा आहे. येथे जाती अप्रमाण मानलेला आहे आणि सगळे जाती धर्माचे लोक एका छत्राखाली येऊन आनंद घेत आहे. हा आनंद स्वर्गात नाही, म्हणून भारतामध्ये ही एक मोठी परंपरा आहे. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी घालून दिली ही ऋषीमुनींची परंपरा आहे, ही आखाड्याची परंपरा आहे, ही संन्याशी परंपरा आहे. म्हणून सर्वश्रेष्ठ असे असणारी ही वारी म्हणून सर्वश्रेष्ठ वारी आहे, यांनी सर्वांनी आनंद घ्यावा.
निश्चितच सर्वश्रेष्ठ वारी आहे आणि वारीचा आनंद सगळ्यांनी घेतला पाहिजे. या ठिकाणी शैव आणि वैष्णवांचा संगम सुद्धा आपल्याला या ठिकाणी या वारीमध्ये बघायला मिळतो आणि आज तुकोबा रायांचं प्रस्थान मोठ्या भक्तिभावामध्ये या ठिकाणी होत आहे. कॅमेरा पर्सन विजय बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, देहू.